आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघात घुमणार अभ्यासाचा भोंगा, प्रभाकर पाटील यांची संकल्पना, संजयकाका पाटील यांच्या वाढदिवसापासून होणार सुरुवात. तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघाचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या चार जानेवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसापासून तासगाव-कवठेमहांकाळ मतदारसंघात अभ्यासाचा भोंगा ही संकल्पना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या अभिनव उपक्रमाचे नियोजन केवळ शहरापुरते मर्यादित न ठेवता मतदारसंघातील प्रत्येक दुर्गम गावापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस असून सुरुवातीच्या टप्प्यात तासगाव व कवठेमहांकाळ शहरात या उपक्रमाची सुरुवात केली जाणार असल्याची माहिती प्रभाकर बाबा पाटील यांनी दिली. या उपक्रमाअंतर्गत दररोज संध्याकाळी सात वाजता तासगाव नगर परिषद व कवठेमहांकाळ नगर परिषद येथून भोंगा वाजवला जाणार आहे. हा भोंगा केवळ आवाज नसून ती अभ्यासाची एक ललकारी असेल. भोंगा वाजताच घरातील पालकांनी टीव्ही बंद करून आपल्या पाल्याला अभ्यासाला बसवणे, मोबाईल बाजूला ठेवणे आणि अभ्यासासाठी पोषक शांतता निर्माण करणे अपेक्षित आहे. राजकीय नेत्यांचा वाढदिवस हा केवळ शक्तिप्रदर्शनाचा किंवा जल्लोषाचा विषय नसून तो समाजाच्या हितासाठी काहीतरी देण्याचा दिवस असावा. यासाठी दोन्ही शहरासह ग्रामीण भागातील ग्रामपंचायतींनीही या उपक्रमात सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जे गाव हा उपक्रम प्रभावीपणे राबवेल त्या गावाची शैक्षणिक प्रगती निश्चित होईल, असा विश्वासही प्रभाकर पाटील यांनी व्यक्त केला.